शेतकरी मित्रांनो, तुमच्या टरबूज आणि खरबूज पिकात नागाडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढलेला आहे, मग हे कीटकनाशक वापरा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र लोकेश पाटील. आज आपण टरबूज आणि खरबूज पिकात आढळणारी नागाळीविषयी चर्चा करणार आहोत. नागाळी कशा पद्धतीने ओळखली जाते? तर नागाळी तुम्ही तुमच्या पानांवर सफेद किंवा तपकिरी रंगांमध्ये सुरकुट्या किंवा नागाडी आकारात रेषा पाहायला मिळतात. ती तर अंडे देते और पूर्ण पानांवर पसरते. त्यामुळे आपल्या पानातील हरितद्रव्याची कमतरता कमी होते आणि त्यामुळे झाडाची वाढ खुंटते. न तर तिचा कंट्रोल करण्यासाठी किंवा तिचा प्रतिबंध करण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे? तर मार्केटमध्ये उपलब्ध असलेलं एफ एम सी कंपनीचं बेनिव्ह्या हे तुम्ही पस्तीस ते चाळीस एम एल प्रतिपंपाने वापरू शकता. नाहीतर तुम्ही घरडा कंपनीचं हमला हे तीस ते पस्तीस एम एल प्रतिपंपाने वापरू शकतात. नाहीतर मार्केटमध्ये उपलब्ध असतं तर तुम्ही क्रिस्टल कंपनीचं अबासिन हे तुम्ही पंधरा ते वीस एम एल प्रतिपंपाने वापरू शकता. अशाच पद्धतीने को कोणतंही एक कीटकनाशक वापरून तुम्ही दाट फवारणी घेऊ शकतात आणि नाग नागाडीचा प्रादुर्भाव शंभर टक्के कंट्रोल करू शकतात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओतील माहिती कशी वाटली, तसंच टरबूज आणि खरबूज पिकातील शेतकऱ्यांना ही माहिती पोहोचवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.